सुरू झाला पवित्र श्रावण महिना, सुरू झाला पवित्र श्रावण महिना, टिंबटिंब रावच आहेत माझा खरा दागिना. श्रावण महिन्यात सृष्टी होते हिरवी, श्रावण महिन्यात सृष्टी होते हिरवी, टिंबटिंब रावांची फार मोठी थोरवी. Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्रावण महिना सुरू होताच झाली सणांची लगबग सुरू, श्रावण महिना सुरू होताच झाली सणांची लगबग सुरू, टिंबटिंब राव आहेत इतके छान, कौतुक तरी किती करू. श्रावणात निसर्ग दिसतो हिरवागार, श्रावणात निसर्ग दिसतो हिरवागार, टिंबटिंब राव आहेत प्रेमळ फार. बरसला पाऊस दिसली सुंदर पर्जन्यधारा, बरसला पाऊस दिसली सुंदर पर्जन्यधारा, टिंबटिंब रावांचं नाव घेते आहे टिंबटिंबच्या घरा. श्रावणात दरवळली नाती, श्रावणात दरवळली नाती, टिंबटिंब रावांसोबत फुलली नवीन नाती. भर श्रावणात पाऊस आला जोरात, भर श्रावणात पाऊस आला जोरात, टिंबटिंब रावांचे नाव घेते आनंद भरात. श्रावणानंतर वाजत गाजत येतात गौरी गणपती, श्रावणानंतर वाजत गाजत येतात गौरी गणपती, टिंबटिंब रावांची मी सौभाग्यवती. श्रावणात बरसल्या धुंद जलधारा, श्रावणात बरसल्या धुंद जलधारा, टिंबटिंब रावांमुळे लाभला आनंद सारा. श्रावणात बरसला पाऊस आला मातीला गंध, श्रावणात बरसला पाऊस आला मातीला गंध, टिंबटिंब रावांशी जुळले आता रेशमी ऋणानुबंध. उखाणे आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.